पाऊले चालती पंढरीची वाट यामध्ये लोकवादी न्यूज येणाऱ्या प्रत्येक दिवशी पालखी मुक्कामातील ठिकाणाची माहिती देणार आहोत. Sponsored by AK Batteries Solar and Inverters. संत ज्ञानेश्वर महाराजांचे पालखीचे वास्तव्य सासवड येथे आहे. ब्रह्मपुरीप्रमाणेच सासवडला ज्ञानेश्वरांच्या काळी संवत्सर असे नामाधीन होते. श्री संत सोपान महाराजांच्या समाधीच्या प्रसंगी अनेक अभंगातून याचे पुरावे आपणास मिळतात. नामदेवास भगवंत म्हणतात, संवत्सरा जाऊन या त्वरित समाधी देऊ सोपाना. तसेच सोपान महाराजांनी समाधी घेतल्यानंतर भक्त पुंडलिक आणि उद्धव म्हणतात, म्हणती पहा हो भाग्याचे केवडे, जे कैवल्य ब्रह्म उघडे, ऐसे संवत्सर ग्रामे वाडे कोडे देखिले सकळीकी. समाधी सोहळ्याचे वर्णन अभंगात नामदेवराय म्हणतात, भक्त समागमे हरी सत्वर आले संवत्सरी. फार प्राचीन काळी या ठिकाणी 7 विशाल वड होते. या 7 वडावरून हे गाव सातवड असे ओळखले जाई. कालांतराने सातवडचा उच्चार सासवड बनला असाही एक समज आहे. पौराणिक कालापासून देवांची व संतांची पुण्यशील तपोभूमी म्हणून प्रसिद्ध असलेली हे सासवड नगरी कऱ्हामाई व भोगावती यांच्या पवित्र संगमाच्या उत्तर तीरावर वसलेली आहे. छत्रपतींच्या तीर्थरूपांचे हे जहागिरीतील गाव. सापगर खिंड, पांगार खिंड, पनवडीची खिंड, बोपदेव घाट, पुरंदर घाट, भुलेश्वर घाट, दिवे घाट, शिंदवणे घाट इत्यादी ठिकाणाहून विविध मार्ग सासवडी एकत्र येतात. त्यामुळे प्राचीन काळापासून एक महत्त्वाचे लष्करी ठिकाण म्हणून सासवड प्रसिद्ध आहे. पुण्यावर हल्ला करण्यास किंवा पुण्याचे रक्षणास या ठिकाणचा सर्वजण उपयोग करीत. त्यामुळे सासवडला पुण्याचा छावा असे संबोधण्यास येत. निसर्गदृष्ट्या सासवड जितके नयन मनोहर तितकेच ते ऐतिहासिकदृष्ट्या रोमहर्षक, स्फूर्तिदायी आणि वैभवशाली आहे. सासवडच्या अणुरेणूतही तेजस्वी इतिहासाची साक्ष आपणास आजही येथे उभ्या असलेल्या प्राचीन भव्य वस्तू व ठिकठिकाणी विखुरलेल्या अवशेषातून मिळते. यामध्ये भैरवनाथ मंदिर, सोपानदेवांची समाधी, संगमेश्वर, चांगवटेश्वर मंदिर, कऱ्हाबाई मंदिर आदी ठिकाणी येतात. युगपुरुष शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याच्या अनेक अनंत इच्छांच्या नौबतीवर इथे पहिले टिपरू पडले आणि शिवशाहीच्या इतिहासाचा उषःकाल येथेच झाला. फत्तेखानास पराभूत करून लढाईत धारातीर्थ पडलेला वीर पासलकर उर्फ यशवंतराव यांची समाधी येथे आजही साक्ष देते. संत ज्ञानेश्वरांचे धाकटे बंधू संत सोपानदेव यांची समाधी सासवड येथे आहे. मंदिरात जाण्यासाठी सासवड गावातून रस्ता आहे. हेही मंदिर कऱ्हा नदीतीरी असून मंदिरात जाण्यासाठी 10 ते 15 पायऱ्या चढाव्या लागतात. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. मंदिरात प्रवेश करण्यात समोर सिद्धेश्वराचे मंदिर आहे.
सासवडच्या चारही दिशेला आध्यात्मिक ठिकाणे आहेत. सासवडच्या उत्तरेला बोपदेव येथे कानिफनाथांचे मंदिर आहे. पूर्वेला भुलेश्वर येथे शिवमंदिर आहे. तर राजेवाडी येथे दत्ता जगताप महाराजांचा स्वामी शंकर मठ आहे. तर दक्षिणेला जेजुरीचे मल्हारी मार्तंडांचे स्थान आहे. सासवडच्या पश्चिमेला पुरंदर दिशेला नारायणपूर येथे दत्त मंदिर आहे. या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर अपडेट होण्यासाठी आत्ताच आपला लोकवादी न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.